काळी पाचचा तंबोरा. ही आहे नवीन तार. नवीन तार मी इथून घालायला सुरुवात करते. त्याचा मणी पहिला घालून घेतला. त्याच्यानंतर इथे जे बारीक होल दिलेला आहे त्या होलमध्ये आपण घालणार आहोत. तार खालून ओढायची. जितकी गाठ मारायला हवी तेवढी पाहिजे, सोडायची. मी साधारण खाली एवढी एवढी तार सोडलेली आहे. आपण साची तार लावतोय, षड्जाची, म्हणजे मधली तार. तार एकदम पातळ आणि सरळ पाहिजे. काढायची आणि त्याला तसाच राऊंड पिळा घालायचा आणि आत खोचून टाकायची, जेणेकरून तिचं त्याच तारेचं सेम तारेवर प्रेशर तयार होतं. आणि मग हा जो मणी दिसतोय हा इथपर्यंत घ्यायचा, इथून ओढायचा. तार कुठेही फोल्ड नाही झाली पाहिजे अशी, असा जो त्याचा ट्युनिंग तार झाली. ही पंचमाची तार आहे.